नमस्कार. मी कोण आहे हा कदाचित मानवाला पडलेला सगळ्यात जुना आणि सगळ्यात गहन प्रश्न आहे. तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी चला आज आपण हजारो वर्ष मागे जाऊया आणि एका खूप प्राचीन ग्रंथाच्या ऐतरेयोपनिषदाच्या मदतीने निर्मितीच्या उगमाचा आणि आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेऊया. चला तर मग या प्रवासाची सुरुवात एका खूप मूलभूत प्रश्नाने करूया. विचार करा, जेव्हा काहीच नव्हतं, ना तारे, ना ग्रह, ना कुठलंही जीवन, तेव्हा नेमकं काय होतं? ह्याच प्रश्नामध्ये आपल्या आजच्या शोधाची सुरुवात दडलेली आहे. तर मग जाऊया कथेच्या पहिल्या टप्प्यात, जिथे अजून निर्मितीची सुरुवात व्हायची होती. बघा, उपनिषद सांगतं की सुरुवातीला दुसरं काहीही नव्हतं, ना आकाश ना मृत्यू. अस्तित्वात होती ती फक्त एकच शक्ती, एक शुद्ध जाणीव. ह्याच एकमेव अस्तित्वाला उपनिषदात आत्मा असं म्हटलं आहे. आणि इथूनच आपल्या या वैश्विक कथेची सुरुवात होते. आणि मग त्या शांत एकसंध जाणीवेतून पहिला संकल्प आला. एक विचार, मी लोकांची निर्मिती करतो. निर्मितीची ही पहिली क्रिया म्हणजे त्या एकमेव चेतनेच्या इच्छाशक्तीचा आविष्कार होता. हे काही शून्यातून निर्माण झालं नव्हतं, तर एका संकल्पातून साकार झालं होतं. ठीक आहे, तर आता पुढे वळूया आणि बघूया की या एका संकल्पनेतून अख्खं ब्रह्मांड कसं तयार झालं. त्या एका संकल्पातून परमात्म्याने चार स्तर निर्माण केले. सर्वात वर अंभस म्हणजे स्वर्ग, त्यानंतर मरीची म्हणजे अंतरिक्ष आणि तारे, मग मर म्हणजे आपली ही पृथ्वी आणि सगळ्यात खाली आपह म्हणजे पाताळ. अशा प्रकारे या नव्या विश्वाची एक रचना तयार झाली. यानंतर परमात्म्याने त्या जलातून एक मूर्ती तयार केली, ज्याला विराट पुरुष म्हणतात. आणि इथेच एक खूप महत्त्वाचं तत्व समोर येतं, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. याचा अर्थ जे काही या विशाल ब्रह्मांडात आहे तेच या सूक्ष्म शरीरातही आहे. या विराट पुरुषाच्या प्रत्येक अवयवातून विश्वाची एक एक शक्ती प्रकट झाली आणि असं सूक्ष्म आणि विशाल कायमचं जोडलं गेलं. हे नातं किती थेट आहे ते बघा. विराट पुरुषाच्या मुखातून अग्नी, डोळ्यांमधून सूर्य, नाकातून वायू आणि हृदयातून चंद्र प्रकट झाला. म्हणजे प्रत्येक मानवी अवयव हा एका वैश्विक शक्तीचं प्रतीक बनला, तिचं घर बनला. जणू काही आपलं शरीर म्हणजे या ब्रह्मांडाचीच एक छोटी प्रतिकृती आहे. ओके, आता आपण या मोठ्या वैश्विक स्तरावरून थोडं खाली येऊया आणि मानवी अनुभवाच्या पातळीवर पोहोचूया. आता या ज्या देवता निर्माण झाल्या होत्या, अग्नी, सूर्य, वायू, यांना भूक तहान जाणवायला लागली. त्यांना अस्तित्वाचा अनुभव घेण्यासाठी एका अधिष्ठानाची गरज होती, म्हणजे एका भौतिक शरीराची. परमात्म्याने त्यांना गाय आणि घोड्यासारखी शरीरं दाखवली, पण ती त्यांना अपुरी वाटली. पण जेव्हा त्यांच्यासमोर मानवी शरीर आणलं गेले ना, तेव्हा ते अक्षरशः उद्गारले, सुकृतम बत. याचा अर्थ वाह, हे खरोखरच किती सुंदर आणि परिपूर्ण घडवलं आहे. म्हणूनच मानवी शरीराला या सगळ्या विश्वशक्तींचं सर्वोत्तम घर मानलं गेलं. पण इथे एक मोठा प्रश्न आहे.
एक परिपूर्ण शरीर तर मिळालं, पण ते फक्त एक कवच आहे नाही का? निर्जीव. त्यात जीव कोण टाकणार? त्याला चेतना कुठून मिळणार? तेव्हा खुद्द निर्मात्यानेच विचार केला की अरे, मीच जर या शरीरात गेलो नाही तर हे सगळं चालेल तरी कसं? आणि मग तो निर्माता स्वतःच त्या शरीरात शिरला. पण त्याने नेहमीचे मार्ग नाही निवडले. तो पायाने किंवा तोंडाने आत नाही गेला, तर डोक्याच्या टाळूतील छिद्रातून, ज्याला विद्रुती किंवा नांदन म्हणजे आनंदाचे द्वार म्हणतात, तिथून त्याने प्रवेश केला. आणि त्याच क्षणी ते जड शरीर जिवंत झालं. त्याला मीपणाची जाणीव झाली. आता बघा, या प्राचीन संकल्पनेला आजच्या विज्ञानाच्या नजरेतून पाहिलं ना, तर एक खूप इंटरेस्टिंग साम्य दिसतं. विज्ञान आपल्याला सांगतं की हिग्स बोसॉन नावाचा एक कण आहे, जो इतर सर्व मूलभूत कणांना वस्तुमान म्हणजे मास देतो. त्याशिवाय त्यांना अस्तित्वच नसतं. अगदी त्याचप्रमाणे वेदांत सांगतं की ब्रह्मतत्व हेच संपूर्ण विश्वाचं मूळ आहे. तेच या सगळ्या नामरूपाच्या जगाला अस्तित्व देतं. म्हणजे दोन्हीकडे एक असं मूलभूत तत्व आहे जे बाकी सगळ्या गोष्टींना अस्तित्वात आणतं. आणि आता आपण पोचलो आहोत या प्रवासाच्या अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, उपनिषदाच्या तात्विक शिखरावर. शरीरात प्रवेश केल्यावर आणि डोळे, कान, मन या सगळ्यांमधून जगाचा अनुभव घेतल्यावर त्या चेतनेने स्वतःकडेच पाहिलं आणि तो अंतिम प्रश्न विचारला, कोहम, अर्थात मी कोण आहे? तर मग मी कोण आहे हे पाहणारे डोळे? छे, नाही. ऐकणारे कान? तेही नाही. किंवा हे सतत विचार करणारं मन? उपनिषद सांगतं नाही. ही सगळी तर फक्त साधनं आहेत, जसं गाडी चालवण्यासाठी स्टिअरिंग व्हील किंवा ब्रेक असतात तशी. पण गाडी चालवणारी शक्ती तर वेगळीच असते. तर मग मी म्हणजे नेमकं काय? याचं उत्तर आहे प्रज्ञा, म्हणजेच शुद्ध चेतना. आपण ज्याला पाहणं, ऐकणं, विचार करणं, आठवण ठेवणं किंवा इच्छा करणं म्हणतो, ही सगळी त्या एकाच प्रज्ञाची वेगवेगळी रूपं आहेत. इंद्रिय आणि मन ही उपकरणं आहेत, पण त्यांना चालवणारी खरी शक्ती म्हणजे प्रज्ञा. खरं तर हे संपूर्ण जगच प्रज्ञावर आधारलेलं आहे. आणि इथेच आपल्याला ऐतरेय उपनिषदाचं महावाक्य मिळतं, या सगळ्या शोधाचं सार, प्रज्ञानम ब्रह्म. याचा नेमका अर्थ काय होतो? सोप्या भाषेत सांगायचं तर ती प्रज्ञा म्हणजेच ती शुद्ध जाणीव हेच अंतिम सत्य आहे, तेच ब्रह्म आहे. देव, मानव, पंचमहाभूत आणि अगदी लहान कीटकांपर्यंत या सगळ्यांच्या मुळाशी ती एकच चेतना आहे. याचाच अर्थ आपल्या डोळ्यांमधून पाहणारी जाणीव आणि या अब्जावधी ताऱ्यांची निर्मिती करणारी महाशक्ती या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, त्या एकच आहेत. तर मग या संपूर्ण कथेला आपण तीन सोप्या टप्प्यांमध्ये बघू शकतो. पहिला टप्पा निर्मिती, जिथे परमात्मा विश्व आणि शरीर तयार करतो.
दुसरा टप्पा प्रवेश, जिथे तोच जीवात्मा म्हणून शरीरात प्रवेश करतो. आणि तिसरा आणि अंतिम टप्पा साक्षात्कार, जिथे मी हे शरीर नसून शुद्ध चैतन्य आहे हे ज्ञान मिळतं आणि तीच मुक्ती आहे. आणि हा सगळा प्रवास आपल्याला एका शेवटच्या पण खूप खोल प्रश्नाजवळ आणून ठेवतो. जर या विश्वाचा निर्माता आणि आपल्या आत असलेली चेतना जर एकच असेल, तर मग आपण ज्याला मी म्हणतो त्या अस्तित्वाला खऱ्या अर्थाने काही मर्यादा आहेत का? विचार करा.